नमस्कार मैत्रिणीनं, आज आहेत नागदिवे. तर नागदिव्याची पूजा ना मी खूप सकाळ सकाळ लवकर केली आज, कारण नैवेद्य द्यायची होती गावाकडे मला मिस्टरांबरोबर, म्हणून मी सकाळी सहा वाजताच नागदिवे उकडायला घातले. आता हे उकडताना दाखवायला तुम्हाला मला वेळ भेटला नाही का, तर मला डब्बा पण करायचा होता सातच्या आधी, नागदिवे पण करायचे होते. मग मी उकडताना लक्षात आलं म्हणून कॅ स्टँडला न जोडता कॅम हातातच मोबाईल धरून शूट केले. जरा हलतंय, समजून घेचाल आपला व्हिडिओ. तर मी काय केलं, कढईत पाणी गरम करायला ठेवलं, चाळणीला तेल लावलं आणि त्याच्यात बाजरीचे आणि कणकीचे नागदिवे तयार करून उकडायला एक पंधरा मिनटं फुल गॅसवर उकडून दिले अशी. आणि चाळणीला तेल लावायचं म्हणजे चिटकत नाही. आणि पंधरा मिनिटांनी त्याच्यावरलं झाकण काढलं तर आपले नागदिवे उकडले. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर पण चेंज झाला आणि एक हाताने दाबून पडलं पाहिलं तर ते चांगलं उकडले आणि पाणी एवढं आटलं आहे. सुरुवातीचं दाखवलं होतं तुम्हाला. तर हे नागदिवे करायचे कसं, तर कणकीत थोडंसं मीठ पाणी टाकून त्याचे नागदिवे करायचे. आता पेढ्याच्या करताना दाखवते तुम्हाला कसा केला आहे ते. आणि बाजरीच्या पिठाचे आणि कणकीचे दोन्हीचे पण तशीच करायची, मीठ टाकून आणि पाणी टाकून ओळून. तर आता आपले नागदिवे तयार झाले, डब्बा ती दिला. आता साडेसात वाजलेत. आता म्हणलं आता ना पूजा करून घ्यावी लगेच, म्हणून आता नागदिव्याची पूजा करते, कारण मुलगा पण लगेच जाणार आहे. मग त्याला पाया पडायला घालण्यासाठी लवकर पूजा करून घेतली. मग आता इथं काय केलं मी, वाती घेतल्या त्या. तर आता नागदिवे ना तुमचे किती आहेत, पा आता प्रत्येक व्यक्तीचे पाच पाच नागदिवे असतात आणि प्रत्येक नागदिव्यात दोन दोन वाती असतात, म्हणजे एका व्यक्तीच्या दहा वाती झाल्या. मग मला मिस्टरांच्या आणि मुलाचे दोघांचे नागदिवे केलेत मी. तर मिस्टरांच्या नागदिव्याचे पाच नागदिव्याचे दहा वाती आणि मुलाच्या पाच नागदिव्याच्या दहा वाती. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते. कोणी कोणी काय करतं, सर्वचे सर्व नागदिवे प्रज्वलित करतात वातीनं. पण माझ्या सासूबाई काय करायच्या की एकच नागदिवा पेटवायचा आणि सर्व नागदिव्याचे वाती असतात ना ते एकाच नागदिव्यात घालायचे. आता दहा पाच नागदिवे असतात ना, तर त्यातला फक्त एकच नागदिवा प्रज्वलित करायचा आणि त्या पाचीच्या दहा वाती एकाच नागदिव्यात घालायच्या. मग मी मुलाच्या दहा वाती आणि मिस्टरांच्या दहा वाती त्याला एकत्र केल्या, त्याला तूप बुडवल्या आणि आपण याच्या चाळणीत त्या उकडून घेतले होते. तुम्ही पाहू शकता एक पण ही झालेलं नाही, चिटकलेलं नाही. त्यातले नैवेद्याला दिले गावाकडे मी दे देवाला, आणि काही राहिलेले आता ते ठेवले. तर तर हे देवाला बाजरीच्या नागदिव्याचा मान असतो. आणि ने पूजायला आता प्रत्येकाच्या घरची पद्धत वेगळी असतं. कोणी पुरणाचे करतं, कोणी कणकीचे, कोणी बाजरीचे, कोणी पेढ्याचे. आता ते नवसावर असतात. मी ना माझ्या मुलाचे नवसाचे होते पेढ्याचे करत असते आणि मिस्टरांचे कणकीचे सासूबाई पहिल्यापासून करायच्या. परत माझ्या सासऱ्यांचे पेढ्याचे असतात. आता गा सासूबाई आज गावाकडे करतील त्या. तर हे पुरणाचे असतात सासऱ्यांच्या माझ्या, आणि मिस्टरांचे कणकीचे आणि मुलाचे पेढ्याचे. आणि काही काही ठिकाणी ना माझ्या माहेरी ना माझी मम्मी आमचे बाजरीचे करायची. का तर असं म्हणतात की मुलींचे बाजरीचे करायचे. आता का आहे का माहिती नाही मला. आणि माझी आजी म्हणायची की मुलींचे जे असतात ना बाजरीचे नागदिवे ते प्रज्वलित करीत नाहीत, फक्त मुलांचेच प्रज्वलित करतात.
मुलींचे करीत नाहीत. त्याला आमच्या इथं पाजळणं असं म्हणतात. आता गावरान भाषेत आता ते प्रज्वलित करणे ती भाषा झाली, पण खेड्याकडे ना त्याला पाजळणे, दिवे पाजळणे, नागदिवे पाजळणे असे म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता मी पेढ्याचा एक नागदिवा तुम्हाला करून दाखवला आहे. आता असेच बाकीचे पण करून घेते, का तर मी तुम्हाला कणकीचे आणि बाजरीच्या पिठाचे दाखवू शकले नव्हते वेळेअभावी. तर मी अशाच प्रकारे पेढ्याचे पण करून घेतलेत. आणि जर समजा काही काही पेढे खूप असे निब्बर असतात, त्याचे करता येत नाहीत, तर नाही केला असा नागदिवा तरी चालते, फक्त त्याला गोल करायचं वाती ठेवण्यापुरतं एखाद्या पेढ्याला तरी चालतं. पण आता पेढे मऊ होते जरा म्हणून मी केले त्याचे थोडासा तुपाचा हात घेऊन. तर अशा प्रकारे ते नागदिवे करून घेतले आणि आता दोनच नागदिवे प्रज्वलित करणार. तर आणि ते परत ते पाजळलेले नागदिवा असतो का तो गाईला खाऊ घालायचा आणि बाकीचे पुजलेले नागदिवे सर्व काही आपण खाल्ले तरी चालतात ते. तर आता ना मी हे हे आणि पुरुष पुरुष मंडळीचे पाच, मुलाचे पाच आणि जर मुलगी असेल तुम्हाला तर मुलीचे पण पाच करतात, पण मुलीचा ह्याला पाजळायचा नाही नागदिवा, तसाच ठेवायचा. अशी आता आमच्या घरची पद्धत आहे. आता प्रत्येकाच्या घरची पद्धत वेगळी असते, कोणी कोणाकोणाच्या मुलींचे पण पाजळतात आणि पाचच्या पाचशे नागदिवे सर्व नागदिवे पाजळतात. तर आता याला ना नैवेद्याला आपण वरण भात केलेला आहे. परत त्याच्यात तूप टाकायचं थोडं वरण भातात. मी सर्व नागदिव्यात वरण भात ठेवून घेते आणि हरभऱ्याची सुक्की भाजी असते ती हरभऱ्याची भाजी पण केलेली आहे, ती पण दाखवते. आता मी तुम्हाला सर्व काही करताना नाही दाखवू शकले, खूप घाई गडबड असते सकाळी, तरी पण तेवढ्या ह्याच्यातनं मी डब्बा गेल्यानंतर सगळे मुलगा ट्युशनला गेला, मिस्टर गेले, मग आता साडेसात वाजलेत, म्हणलं आता पूजा करून नागदिवे हे करावे, प्रज्वलित करावे, व्हिडिओ बनवा आणि तुमच्या लगेच आपल्याला अपलोड पण करायचा होता, म्हणून आधी पूजा करीत बसले. तर तुम्ही पाहू शकता मी आता सर्व नागदिव्यात वरण भात आणि हरभऱ्याची भाजी घालून घेते, नंतर त्याला हळदी कुंकू लावून घेते, नंतर ते आपले दिवे प्रज्वलित करते आणि उदबत्ती लावते. आणि मुलगा येते आता लगेच ट्युशनहून आला की त्याला मग पाया पडायला लावते नंतर. आणि अशा प्रकारे पूजा करतात. आता तुमच्या इकडे कशी करतात पद्धत प्रत्येकाच्या ठिकाणची वेगळी असते, मला नक्की सांगा कमेंटमध्ये कशी कशी करतात ते. तर जशी सासूबाई करतात तशीच मी पण करते आणि माझ्या माहेरी पण असेच करतात. तर हे घरच्या देवाचे नैवेद्य देवपूजा केली ती देवाला ठेवण्यासाठी दोन नागदिवे ठेवले होते मी ह्याचे बाजरीच्या पिठाचे, त्याला त्यात पण भरून घेते भात भाजी आणि ते साईडला काढून घेते, नंतर देवाला नंतर दाखवते. आणि आज ना खंडोबाच्या मंदिरात ठेवले जातात हे नागदिवे, गावाकडे मंदिर आहे त्याच्यात तिथे ठेवण्यासाठी दिलेत मिस्टरांजवळ. आणि कुत्र्याला पण टाकले जातात, आज कुत्र्यांची पण पूजा केली जाते, त्यांना पण नैवेद्य दिला जातो. आणि उद्या चंपाष्टमी आहे, उद्या पुरणपोळी असते, नंतर भरीत रोडगा असतो, उद्या त्याचा भरीत रोडग्याचा पण नैवेद्य दिला जातो.
आणि आज उद्या चंपाषष्ठी म्हणलं की आज आदल्या दिवशी नागदेवीचे पूजन केलं जातं. तर कोणी कोणी संध्या माझ्या माहेरी ना संध्याकाळी करतात, पण सासूबाई पहिल्यापासून सकाळीच पूजा करतात म्हणून मी पण सकाळीच केली. पण आज खूपच लवकर झाली, कारण जायचं होतं ना, नैवेद्य द्यायचा होता गावाकडे, म्हणून लवकर केली. तर मी दिवे आता प्रज्वलित करून घेते. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी नागदेवीची पूजा ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.